आणि भाजपतर्फे आंदोलनाला पाठिंबा देणारे तुम्ही पहिले आमदार आहेत.
नाही, नक्कीच बघा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, आमचा ओबीसींचा कोणाचाही त्याच्यामध्ये काही दुराग्रह नाही, पण तो ओबीसीच्या कोट्यातूनच मिळावं हा जो जरांगेंचा बालहट्ट आहे त्या संदर्भामध्ये ओबीसी समाज जागरूक आहे आणि कोणत्याही पद्धतीने ओबीसी समाजामध्ये वाटा मराठा समाजाला मिळणार नाही ह्या संदर्भामध्ये आज आंदोलनाची भूमिका ओबीसी महासंघाने नागपूरपासून घेतलेली आहे. नक्कीच त्याच्यासाठी आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि तसंही पहा, दहा टक्क्याचं आरक्षण हे मराठा समाजाला दिल्यानंतर मागच्या दोन तीन वर्षापासनं मराठा समाजाच्या मुला मुलींना सरकारी नोकऱ्यांमध्ये असेल किंवा ॲडमिशनमध्ये असेल चांगला असा फायदा मिळतो आहे. साडेतीनशे विविध जातींचा असलेला ओबीसी समाज आणि त्यासाठी असलेला जो कोटा आहे तो ओबीसी समाजासाठीच अपुरा आहे आणि म्हणून ओबीसी समाजामध्ये कोणत्याही प्रकारचे वाटेकरी हे झाले नाही पाहिजे. मराठा समाज समजा ओबीसी समाजामध्ये आला तर दोन्ही समाजाचं त्याच्यामध्ये नुकसान होणार आहे. न्याय ना ओबीसी समाजाच्या मुला मुलींना मिळेल ना मराठा समाजाच्या मुला मुलींना. ही वास्तविकता समजण्याच्या दृष्टीने आज प्रयत्न झाले पाहिजे. दोन्ही समाजामध्ये वितृष्ट येईल अशा प्रकारचे कोणतीही परिस्थिती नाही निर्माण केल्यास बरं आहे. आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील यांची देखील सहमती आहे. ओबीसी समाजामध्ये वाटेकरी कोणीही आमचं सरकार येऊ देणार नाही. मराठा समाजाला दहा टक्क्याचं आरक्षण ऑलरेडी मिळत आहे.
आधीच आश्वासन दिलं आहे राज्य सरकारने, त्यामुळे मग परत ते साखळी उपोषण कशासाठी?
नाही नाही बघा, शेवटी एका प्रकारची असुरक्षिता ही ओबीसी समाजाच्या विविध घटकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी मुंबईला आंदोलन पुढे नेलं आहे आणि प्रत्येक वेळेस कुठेतरी निवडणूक आली का अशा प्रकारचे आंदोलनं महाराष्ट्राला पाहण्याची आता सवय झाली आहे. पण असं न होता सामंजस्याने जर त्यांनी विचार केला तर नक्कीच ओबीसी समाजाचा जो कोटा आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला घेणं शक्य नाही आहे. मराठा समाजाला जे राज्य सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण दिलं आहे त्या माध्यमातून सरकारी भरत्यांमध्ये आणि ॲडमिशनमध्ये सर्व आमच्या नवयुवकांचा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे.